केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना धमकी देण्यात आलेली आहे. Wardha रोड येथील घरावर बॉम्ब टाकण्याची धमकी दिली गेली आहे. हा निव्वळ खोडसाळपणा, धोका नाही, पोलिसांनी याबाबत माहिती सुद्धा दिली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना Wardha रोड येथील घरावर बॉम्ब टाकण्याची धमकी देण्यात आलेली आहे. तर हा निव्वळ खोडसाळपणा, धोका नाही, पोलिसांनी याबाबत माहिती दिलेली आहे. नितीन गडकरी यांना वारंवार धमकीचे मेल सुद्धा येत असतात आणि अगदी तशाच पद्धतीचे पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. मात्र पोलिसांनी याबाबत स्पष्टीकरण दिल्याचं कळतंय. प्रतिनिधी मंगेश मोहिते आपल्याशी जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती देतात. मंगेश, या संदर्भात अधिकची काय अपडेट?
नक्कीच Nagpur मधील Wardha रोड येथील इंद्री हाईट्स केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घराला बॉम्ब उडवून देण्याची धमकी आली होती. रात्री फोन करून धमकी देण्यात आली होती. पोलिसांनी हा धमकीचा कॉल करणाऱ्याला अटक केली आहे. कंट्रोल रूम मधून हा कॉल रात्रीच्या सुमारास आला होता. प्रतापनगर पोलिसांनी सकाळच्या सुमारास येऊन तपास केला आणि या ठिकाणी पोलिसांचं पथक आलेलं होतं. तर पोलिसांनी सकाळच्या सुमारास आणि BDS यांनी तपास केला. घरात काही मिळालं नाही सध्या अशी माहिती मिळत आहे. प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी धमकी करणाऱ्याला अटक केली आहे. त्याच्याकडनं विचारपूस सध्या सुरू आहे. माधुरी,
मंगेश, धमकी देणारा नेमका कोण होता त्याबाबत काही माहिती समोर आली आहे का?
धमकी देणारा सध्या आता पोलीस त्याच्याकडनं तपास करत आहे. सध्या त्याचं नाव निष्पन्न केलं नाही पोलिसांनी. पोलीस आता अधिक त्याच्याकडनं तपास करून त्याच्याकडनं कडक विचारपूस करत आहे का हा व्यक्ती कोण आहे. काही वेळात पोलीस त्याबद्दल माहिती देणार आहे मीडियाला. माधुरी.
मंगेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.